मी आमच्या धरणामध्ये गाळ उपसा चालू आहे त्या संदर्भात उच्छील हो उच्छील धरणामध्ये जो गाळ उपसा चालू आहे तो कशा पद्धतीने ठराव पाठपुरावा केला आहे सरपंचांनी, यासाठी मी आम्ही माहिती घ्यायला गेलो.
गाव कोणतं? उच्च धरणामध्ये गाव उपसा चालू आहे.
तर आम्ही त्यांना अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही, का कोणताही जी आर दाखवला नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना म्हणलं मग तुम्ही मिटिंग घ्या. मग त्या मिटिंगमध्ये पण त्यांनी काय आम्हाला सांगितलं नाही मागच्या मिटिंगमध्ये. तर त्यांनी आज ग्रामसभा लावली. तर आमच्या धरणातली माती उपसा चालू आहे ते आमच्या शेतात गावामध्ये न पडता बाहेर गावी चाललेली आहे. त्या संदर्भात आम्ही त्यांना विचारलं गेलं तर हे लिगली आहे का अनलिगली आहे? तर ते म्हणले लिगली चालू आहे. तर लिगली आहे चालू आहे तर हे गावाच्या बाहेर माती चालली ती कशा पद्धतीने लिगली म्हणलं नाही का, त्यांना विचारलं गेलं. तर ते म्हणतात ते त्यांनी तिकडून प्रोसेस केली आहे, त्यांनी तिकडून ठराव आणलेले आहेत, त्यामुळे ही माती बाहेर चालली जाऊ शकते. आणि असं आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही शांत झालो. तर हे लिगली म्हणल्यावरती आम्ही काहीच बोललो नाही. तर हे आम्ही नंतर माहिती काढल्यानंतर आम्हाला असं कळलं गेलं का हे अनलिगली माती बाहेर गावी चाललेली आहे. असं समजल्यानंतर आम्ही आज त्यांना प्रश्न विचारला. प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी त्यांनी आम्हाला भाषा म्हणजे वेगळीच काय केली, म्हणजे ते बोलले हे जे आर नुसार चालले. बरं जे आर काय सांगतोय सरपंचांनी, ते आमच्यावरती वरूनच सांगत होते ते नाही का.
कोणी वाटतं
तर जे आर काय सांगतोय, जर जी गाळ उपसा माती आहे ती गावात न टाकता आपलं गावात टाकता बाहेर गावी न टाकता ती गावातल्या गावात तिन्ही गावामध्ये पडले पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी हे जे आर मध्ये माग उच्छील कालदरे शिवली हे तीन गाव
नाही, मग ज्या शेतकऱ्याला हवी असेल त्यांनी त्याचं डंपर म्हणा, ट्रॅक्टर म्हणा घेऊन जायचं, तिथून भरून आणायचं ना.
हा भरून. पण ते त्यांनी आम्हाला असं सांगितलं का तुम्हाला दिवसाला वीसच ब्रश माती दिली जाईल. पहिल्या दिवशी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये सांगितलं आम्हाला तुम्हाला वीस ब्रश माती दिली जाईल आणि इतर व्यतिरिक्त माती ते आम्ही नेऊ शकतो. मग त्याच्यामुळे आम्हाला आवडलं ज्यांनी टेंडर घेतलेले त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही टेंडर घेतलेले तर आम्ही त्याच्या पुढे काय बोलणार आहे, टेंडर घेतले म्हणजे आमचा रूलच नाही राहिला. तर ते आता आम्हाला नंतर कळलं गेले का तुम्ही किती पण माती नेऊ शकता शेतकऱ्यांना, म्हणजे जेवढी लागती नाही का जेवढा जे अनुसार आहे त्याप्रमाणे तुम्ही माती घेऊन जाऊ शकता.
आता किती
तर आता असं सांगितलं तुम्ही तुमच्या गाड्या घेऊन या. आणि पहिल्या दिवशी आम्हाला सांगितलं सांगितलं गेलं का आम्ही बावीसशे रुपये ब्रश बावीसशे रुपये गाडीने तुम्हाला आम्ही तुम्ही शेतामध्ये माती टाकणार. जे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांनी असं आम्हाला सांगितलं होतं. ते आम्हाला त्याचे नाव नाही माहिती, पण जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत ते आम्हाला सरपंचांनी आज सांगितलं का तुम्ही बावीसशे रुपयांनी माती टाकू शकता. एवढीच माहिती आम्हाला कळली. नंतर आज ही माहिती कळली गेली की तुम्ही तुमच्या पद्धतीने माती भरून म्हणजे जे फोकलँड चालू आहे जेसीबी चालू आहे त्यांच्यातून आम्ही मोफत भरून देणार, आम्ही तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने ती माती घेऊन जाऊ शकता. हे आज आम्हाला असं कळलं गेलेलं.
माती मोफतच वाटते ना.
हो माती मोफतच आहे, पण आपल्या न्यायण्याचा करता हा शेतकऱ्याचा आहे, तर शेतकरी त्याच्या पद्धतीने तो नेऊ शकतो अशी आमची मागणी.
त्याच्यावर तुमचा आक्षेप काय?
तुम्हाला देत नाही का ती माती?
माती देतात ते माती देतात ते पण त्यांनी आम्हाला सांगितलं गेलं की तुम्ही बावीसशे रुपयांनी आम्ही तुम्हाला गाड्या खाली करतो ना तर तुमचे तुम्ही ट्रॅक्टर घेऊन या. तर शेतकऱ्यांना वाटलं आता बावीसशे रुपये रेट म्हणलं कोण माती नेणार ना, गरीब शेतकरी इकडे आमच्या भागामध्ये आदिवासी समाज आणि शेतकरी सगळे गरीबच. तर त्या आज सांगितल्यामुळे कोणी मागणी करायला गेलं नाही. पण आज कळलं कळते की तुम्ही तुमच्या पद्धतीने गाड्या आणू शकता, ट्रॅक्टर आणू शकता, माती नेऊ शकता, असं आम्हाला आज सांगितलं गेलेले. हे ग्रामपंचायत हो ना ते आम्ही आता ते करणार आहे.
तुम्ही न्या ना मग, तुम्ही तुमच्या गाड्या न्या आणि तिथनं माती भरून आणा.
मी शंकर बाळू आढारी, ग्रामपंचायत सदस्य.
बरं, तर हे जी माती प्रकरणावर एवढं रणकंदन चालू आहे, एवढा विवाद चालू आहे, काय नेमकी त्याच्या मागे तथ्य काय?
हां, तर ते आम्हाला पण सांगण्यात नाही आलं काही, म्हणजे नक्की झालं काय.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे ना?
हो हो, आम्हाला कुठलंही माहीत नाही.
सरपंच तुम्हाला विश्वासात नाही घेत का?
नाही नाही, विश्वासात विषय नाही, आम्हाला माहितीच नाही म्हणजे विषय काही.
तुम्ही त्यांना विचारायचं ना की काय चाललंय नेमकी हे सगळे.
हा, विचारलं आता, म्हणजे सध्या काम चालू झाल्यावर आम्हाला कळलं का हे असा असा विषय.
हम्म.
आम्ही विचारलं असं, आम्हाला काही लिगली डॉक्युमेंट वगैरे काही दाखवलं नाही, फक्त आम्हाला अं, तोंडी सांगितलं. पण तोंडी असं वैध नाही ना तोंडी.
तुम्ही मागणी करा, माहिती काय करा, अर्ज करा, एखादा अर्ज द्या.
हो हो, अर्ज केलाय. अं, माहिती मागवली मी, माहिती कळल्यावर तुम्हाला सांगणार.
तुमचा आक्षेप काय आहे सगळ्यावर?
आक्षेप काय नाही, आम पूर्ण लिगली माहिती आम्हाला कळली नाही, बाकी नाही.
म्हणजे सरपंच माहिती लपवतात
नाही, अं, सरपंच माहिती लपवतो नाही, त्यांनी दिली तोंडी सांगितलं, नाही लिगली माहिती दिली नाही डॉक्युमेंटली.
म्हणजे त्यांनी डॉक्युमेंट दिलं, तुम्ही अर्ज करा, अर्ज केल्यानंतर ते माहिती देतील ना.
हो हो हो.
पण सदस्य असताना सुद्धा मागणी करणे कितपत योग्य आहे?
आम्हाला ते सरपंचांना विचारतो ना आम्ही.
मग त्यांना विश्वासात घेऊन हे होत नाही तर हा.
ठीक आहे, आम्ही सरपंचांना ते गोष्ट विचारणार ना. आपली गोष्ट होती का केलं?
नमस्कार. अ, ग्रुप ग्रामपंचायत उच्छील या ठिकाणी जे पाझर तलाव आहे या ठिकाणी अ, तीन चार दिवसापासून जो माती उपसा चालू आहे तो शासकीय नियमानुसार रितसर आहे. पण काय विषय होतो तर शासकीय नियमामध्ये त्याच्या जे आरमध्ये असं लिहिलं गेलंय किंवा असं नमूद करण्यात आले का हा पहिला तेथील अ, रहिवासी असलेल्या शेतकऱ्यांना माती द्यावी, शिवाय ते त्यांच्या स्वखर्चाने त्यांनी नेऊन आणि गव्हर्नमेंट त्याला काहीतरी सबसिडी देते चौतीस रुपये घनफुटाने.
बरोबर.
पण आता अशी परिस्थिती झाली का त्या क्षेत्रातून, पाझर तलाव क्षेत्रातून हे बाय माती बाहेरच जाते. तर आमचं ग्रामस्थांना सरपंच आज ग्रामसभा होती त्या ठिकाणी असं म्हणणं होतं की अं, त्या ठिकाणी असलेली माती स्थानिक शेतकऱ्यांना द्यावी आणि त्याच्यानंतर उरलेली माती बाहेर गेली तरी काय.
आपण शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं देखील कर्तव्य आहे ना तिथे गाडी घेऊन जाणं.
हा हो हा पण काय शेतकऱ्यांचं कर्तव्य आहे सर, पण काय विषय काय आहे, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती नाही. जर एखाद्याला जर सांगितलं आवश्यक, एखाद्याला जर खूपच आवश्यक माहिती असेल, एखादा मातीची आवश्यकता असेल, एखादा मोठा शेतकरी असेल तर त्यांनी स्वतःची माहिती अं, स्वतःची माती नेता नेता अं, गरीब शेतकऱ्यांची पण माहिती अं, माती त्यांनी फ्री कॉस्ट भरून द्यावी अशी आमची विनंती आहे.
भरून देऊ शकतो तो, पण तो तुमच्या बांधावर नाही टाकू शकत, तुम्हालाच गाड्या आणणे.
हम्म. नाही हो नाही, न्यायचं आणायचं तर शेतकरी स्वतः जबाबदारी घेतोय, पण फक्त भरायची त्यांनी जबाबदारी घ्यावी.
तुम्ही तुमच्या गावातली एक लिस्ट करा, जे ज्या ज्या शेतकऱ्यांना माती हवी आहे त्यांना, आणि त्या त्या पद्धतीने त्यांचे क्रम लावा की बाबा या आठवड्यात तुम्ही नाही, पुढच्या आठवड्यात तू नाही, क्रम लावा.
हम्म. हो सर, हो सर, तसे ऍप्लिकेशन ग्रामपंचायतीला दिले सरपंच आम्ही प्रत्येकाने. तर विषय काय होतो, अं, सरपंचांनी ऍप्लिकेशन तिथपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. सरपंचांनी अं, शेतकऱ्यापर्यंत पूर्ण डिटेल्स इन्फॉर्मेशन
सरपंच व्यवस्थित माहिती सांगत नाहीत.
हा पोहोचवतात, पण प्रॉपर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत नाही. काय होतं, ग्रामसभेला लोक असतात ते मोजकीच असतात.
आता आपण पाहिलं ग्रामसभा पाहिली लावली तुम्ही, याच विषयावर ग्रामसभा लावली होती, त्यातही कोरम नाही, म्हणजे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा कुठेतरी अनास्था दिसते.
हम्म. हो, याच हे हो
आज खरं तर शंभर लोक
आम्ही त्यांच्याकडे मागणी केली
हो.
आले असते तर आज विषय झाले असते ना.
आम्ही त्यांच्याकडे मागणी केली बा तुम्ही पाठपुरावा कशा पद्धतीने केलाय, कोणाला विचारून केलं, ग्रामसभेत हा विषय झालाय का? तर ते बोलते विषय झालाय. मग ते त्यांना म्हणलं तुम्ही दाखवा आम्हाला ना, प्रोसिडिंग दाखवा. ते म्हणते आम्ही नाही दाखवू शकत. अशा गोष्टी करता तुम्ही पत्रव्यवहार करा मग तुम्हाला दाखवू शकतो. तर ग्रामसभेमध्ये पत्रव्यवहार करावा लागत असेल म्हणजे कितपत योग्य आहे बुवा?
आजची ग्रामसभा त्याच्यासाठीच लावली होती ना, पण
हो
हो, मातीसाठीच लावली होती
ती पण
हो
आजची ग्रामसभा, पण तर खूप झालेले.
पण तर खूप झाली.
कारण का काय होतं, प्रॉपर शेतकरी राहतो घरी, मग ते शेतीच्या कामानिमित्त आणि कार्यकर्ते असतात ते ग्रामसभेला येतात आणि त्याच्यामध्ये काय होतं, कार्यकर्ते प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शंभर टक्के माहिती पोहोचवतात असं नाही, कारण का एकाचे दोन, दोनाचे चार होतात शब्दांचे. त्याच्यामुळं सरपंचांना तसेच हे पाटबंधारे खात्यांना अशी विनंती, तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला पूर्ण परिपूर्ण माहिती द्या. तर
त्याची जबाबदारी पाटबंधारे खात्याची सुद्धा देखील आहे ना, त्यांनी ते
हो, पण पाटबंधारे खाते याच्यात आहे ना सबसेल बाजूला पडल्यासारखं दिसतंय, कारण का ते जबाबदारीच घ्यायला मागत नाही.
अपेक्षित म्हणजे अपेक्षित आता साहेबांनी काय म्हणतो साहेब,
कारण साहेबांनी फक्त तो जे आर वाचून दाखवला.
साहेबांनी फक्त जी आर वाचून दाखवला एवढंच केलेले, बाकी काही नाही. आणि तुम्ही माती नेऊ शकता, पण आम्हाला अगोदरच सांगितलं गेलं का तुम्ही वीसच ब्रश माती नेऊ शकता. वीस
म्हणजे अपुरी माहिती दिली त्यांनी तुम्हाला.
हो.
हो अपुरी माहिती दिली. आणि ते बोलले तुम्हाला जर मोठी गाडी लागत असेल दहा टायर सहा टायर तर तुम्ही आम्हाला बावीसशे रुपये द्या आणि आम्ही तुमच्या वावरामध्ये ती माती टाकू शकतो बावीसशे रुपये.
ठीक आहे, आता या बातम्या झाल्यानंतर हे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत जाणारच माहिती.
तर शेतकरी बावीसशे रुपये माती टाकू शकत नाही, शेतकरी हा बावीसशे रुपयात माती टाकू शकत नाही. आमची एवढीच विनंती तर त्यांनी अजून थोडा रेट कमी करून शेतकऱ्यांना चांगल्या म्हणजे याच्यामध्ये रेटमध्ये त्यांनी माती द्या, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचव, एवढीच आमची माहिती मागणी आहे.
त्यांनी जर समजा रेट कमी नाही केले तर तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका आम्ही आमच्या पद्धतीने गाड्या घेऊन येणार आणि माती टाकणार. व ट्रॅक्टर असेल, कोणाला बाबा गाड्या भेटत असेल ते त्यांच्या पद्धतीने आणून टाकू शकतात.